Hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल आणि मीही मस्त मजेत आहे. तर आज देणार आहे मी kitchenTour. तर खूप कमेंट येत होत्या की घर तर दाखवते, kitchen क्लिनिंग दाखवतेस, क्लिनिंगचे दाखवतेस, टिप क्ली टिप आणि ट्रिकचे व्हिडिओ दाखवते, पण kitchen तर दाखवतेस. तर हा व्हिडिओ जे मला कमेंट करतायत त्यांच्यासाठी. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात. आधी एंटर केल्याच्या नंतर ना इथं येतं एक टाकी सिलेंडरची, जी की रिकामी आहे. तीन टाक्यांचं सेट आहे, तर मी दोनच भरून घेत असते. एक भारत गॅसची आणि एक दुसरी कुठली मला माहित नाही, पण आम्ही मोस्टली तो आणतच नाही. इथे ठेवलेला आहे डिनर सेट वगैरे आहे, कधी कोणी पाहुणे वगैरे आले तर लागण्यास तर डिनर सेट आहे. आणि खाली धान्यांची पोटी ठेवलेली आहे. त्याचबरोबर लगेच लागून फ्रीज आहे इथं. तर फ्रीज वरती पण अशा ज्या साध्या सुद्धा आपल्याला गोष्टी असतात इकडे ठेवलेलं आहे. चिली फ्लेक्स वगैरे आहे, काळं मीठ आणि जे काय आपलं सामान असतं ते kitchen फ्रीजवर मी ठेवलेलं आहे. लगेच लागून इथं आहे कांद्याचा वगैरे आपला जो स्टँड असतो तो. आणि इकडं रॅक, हा स्पेशल रॅक फक्त ह्याच्यामध्ये मी क्लिनिंगचा ब्लॉग पाहिला असेल तर त्याच्यात दिसला असेल. मी ह्याच्यामध्ये फक्त जे प्लास्टिकचे जे डब्बे असतात ना तेच ह्याच्यात अरेंज केलेले आहे. आणि इकडं ही पिशवी म्हणताल तरी प्रत्येकाच्या kitchen मध्येच असते. तर ही आहे कॅरी बॅग, ज्या की आपल्याला भाजीपाला किंवा कशालाही इमर्जन्सीला लागतात, तर ते आम्ही सगळे कॅरी बॅग इथं ठेवलेले आहे. आणि इथं सगळे डब्बे जे म्हणताल प्लास्टिकचे डब्बे वगैरे सगळे ठेवलेले आहेत असे, फक्त प्लास्टिकचेच इकडे अरेंज केलेले आहेत. आणि थोडेफार ताटं, इकडे सगळं कुकर वगैरे आहे. आणि रोज मी तांब्याच्या ह्याच्यातलं पाणी पिते तर तो तांब्या इकडे ठेवलेला आहे. आणि बाकी म्हणताल तर हे असं सगळं अरेंज केलेलं आहे. लगेच लागून इकडे येतं kitchen वटा आहे माझा. तर लगेच मग रॅक झाला की इकडे kitchen कट्टा आहे. तर इथं गॅस आहे. kitchen कट्टा अगदी लहान आणि साधा सोबर आहे. कट्टा आहे आणि खाली दोन सिलेंडरच्या टाक्या आहेत. एक टाकी भरलेली, एक रिकामी. मला एका ताईने कमेंट केली की दोन भरलेल्या टाक्या जवळ ठेवू नको म्हणून, तर नाही ताई, मी वेगवेगळे ठेवते, एक भरलेली आणि एक रिकामी आहे. आणि लगेच इथं आलात तर आपलं जे काय स्वयंपाक वगैरे बनवलेला ते आहे. आणि हे एक अशी पट्टी मारून घेतलेली आहे, पट्टी मारून घेतलेली आहे. आणि तिथे सगळे पत्र्याचं घर असल्यामुळे कुठे असं हँग करता नाही येणार, तर वाशरमध्ये पट्टी मारून तिथे चमचा वगैरे अडकवण्यासाठी स्टँड बनवलेला आहे. आणि एक स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यावर तेलाच्या बाटल्या आणि याच्यात चाकू वगैरे जे आपले नाईफ वगैरे असतात ते.
आणि रायटर वगैरे. आणि त्यानंतर आणि इकडे एक स्टीलचा रॅक, इकडं फक्त म्हणजे इकडं स्टीलचेच भांडे मी याच्यामध्ये अरेंज केलेले आहेत, पूर्ण स्टीलचे भांडे आहेत. आणि त्यानंतर ना खाली बघताल तर जर्मनचे वगैरे डबे आणि असे पातेले ठेवलेले आहेत. आणि इकडं पाण्याची गॅलन आहेत, कारण पाण्याची आमच्या इथं खूप कधी कधी येतं कधी येत नाही, तर भरून ठेवायला लागतात. आणि इकडं सगळे प्यायचे भांडे ठेवलेले आहेत. तर अशा एवढ्याशा जागेमध्ये kitchen आहे माझं, जास्त मोठंही नाही आणि जास्त छोटंही नाही, असं एवढ्याच भागामध्ये मी kitchen तयार केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे किचनची hometour मी सॉरी किचनची टूर मी तुम्हाला दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. असं छोटं आणि साधं kitchen आहे माझं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर तुम्ही तुमची काळजी घ्या. पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.